प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्राने साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का सी डब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे होतो आणि ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलटा करा, कारण का आपण हरलो नाही आहोत, ही ही जिंक ह्या विजयाच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाहीये, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅनिप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीसचा झेंडा आहे. ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये, तुम्ही ऑब्झर्व करा. अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये. ते ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता.
साहेबांनी मला फोन केला आणि साहेबांनी मला फोन केला, ताईचा देखील फोन आला, अण्णा आता मला बाहेर पडावं लागेल. ज्या नेत्यांनी माझा विश्वास दाखवला, एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, एक मिल कामगाराच्या मुलाला या ठिकाणी विधानसभेचं तिकीट हे माझ्याकरता फार महत्वाचं होतं. आपण लढलो आणि महाराष्ट्रात बघितलं की काय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जे गडबड केलेले आहे, पंच्याहत्तर लाख या ठिकाणी मताचा घोटाळा झाला. ह्या सगळे मीडिया चॅनल महाराष्ट्र देशाच्या बाहेर जे परवा जो मीटिंग मुंबईला झाली प्रदेशाची, त्या मीटिंगमध्ये एकशे दोन आपण तिकीट दिले, ब्याऐंशी लोक हजर होते. ते ब्याऐंशी जे ब्याऐंशी लोक सांगत होते की गेल्या वेळी दोन हजारने पडलो, तीन हजारने पडलो, आज त्यांना नव्वद हजार आहे, पण समोरच्या एक लाख चाळीस हजार आहे. जे डायरेक्ट या ठिकाणी लोकशाही संपवण्याचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने घाट घातलाय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.